काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
सरकारने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, आमदार जयंत पाटील यांची विधानसभेत मागणी. नागपूर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आज आमदार जयंत पाटील यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचे लक्ष वेधले. यावेळी ते म्हणाले, सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी ग्रामपंचायती बंद ठेवल्या आहेत. यामुळे सर्वसामान्य जनता वेठीस धरली जात आहे. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या सर्व कर्मचाऱ्यांनी तालुका पंचायत समिती, जिल्हा परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सरकारने या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी लवकरात लवकर पावले उचलावीत, अशी विनंती आमदार जयंत पाटील यांनी सभागृहात केली.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील सरपंच, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक यांच्या विविध मागण्यांसाठी त्यांनी अध्यक्ष महोदय सर्व ग्रामपंचायती बंद करून तालुका पंचायत समिती कार्यालयासमोर धरणं धरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
देतो, माझ्याकडे बॅलेटची यादी आहे, त्याच्यावरनं देतो. नाही, ते थांबायला लागेल.
वीस तारखेला जिल्हा परिषद कार्यालयासमोर जाहीर केलेला आहे. सर्व ग्रामपंचायती जिल्ह्यातल्या बंद ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय सर्व कामकाज ठप्प ठेवल्यामुळे नागरिकांची गैरसोय होणार आहे. माझी सरकारला आपल्या मार्फत विनंती आहे की या संपाच्या बाबतीत ताबडतोब त्यांनी लक्ष घालावं आणि त्या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी लवकरात लवकर विषय मांड.
श्री ठीक.